तर गाईज, मी आले गावी माझ्या वडिलांकडे. म्हणजे माझे वडील तब्येत बरी नव्हती म्हणून बघायला. मागच्या वेळेस पण तुम्हाला बोलले होते, ते हमेशा अधूनमधून आजारी असतात. तर मी आले शेताकडे, आमचं भात कसं आहे ते बघायला. चला तुम्हाला दाखवते. <laughs> ही माझी चिल्लर पार्टी, म्हणजे माझी दोन पोरं आहेत आणि बाकी दिसत आहेत, पुढे माझे वडील दिसत आहेत. तर चला तुम्हाला दाखवते मी आता आमचं शेत, आमचं भात कसं झालं आहे ते. ॲक्च्युली पावसामुळे, म्हणजे भाताला पावसाची गरज आहे, पाऊसच पडत नाही आहे. तुम्हाला दाखवते, चला. हे बघा, तो बटरफ्लाय होते कुठेतरी, त्याला पुढे दाखवते.
मी कसं पाडायचो तिला?
रस्ता पण नाही आहे, पायवाट पण नाही आहे, तर गवत वाढलंय खूप.
गौरीनं डायरेक्ट खाली वडलं तर हा डायरेक्ट पलटी मारा डायरेक्ट. खड्डा नव्हता ना दीदी? आता नव्हता. पाणी येतं इथं.
तर गाईज, हे बघा, खत मारलंय का? मग पाणी तर पाहिजे त्याला. ओलवा आहे ना, पण थोडाफार कुठे एवढा हे.
त्याला झुलवत
आणि ते पिवळं दिसते ते भात नंतरून लावलंय, त्याच्यामुळे जसं हे अगोदर लावलंय.
असं वाटतं तिथं सावली पडली ना. हा दे.
चला पुढे दाखवते तुम्हाला मी.
काय?
गावाला आता पावसाची खूप गरज आहे भातांना, पण आता काय करणार, पावसाच नाही का. तर गाईज, हे बघा, तुम्हाला एक गोष्ट मी दाखवते, म्हणजे सांगते. ॲक्च्युली माझ्या वडिलांनी आता सांगितले मला, म्हणजे ती गोष्ट मला पण माहिती आहे. म्हणजे फोनवर माझ्या भावाने व्हिडिओ टाकला होता त्याचा. तर ना इथे ह्या वावरामध्ये ट्रॅक्टर गुंतला होता, एक का दोन ट्रॅक्टर गुंतले होते ह्या वावरात. तर ते ट्रॅक्टर निघतच नव्हते, निघायला ॲक्च्युली जागाच नव्हती. त्यासाठी JCB येण्यासाठी जागा करण्यात, म्हणजे JCBने ट्रॅक्टर काढायचे होते म्हणून हे बघा, एवढं पूर्ण म्हणजे एवढा रस्ता केला आहे हे बघा वावरामध्ये. तर काय बोलणार, ऑप्शन नाही ना. आणि ट्रॅक्टर हे बघा, हे आता सुकलं आहे म्हणून आता इतकी गुजरात की काढायला काय ऑप्शनच नव्हतं. म्हणजे कसे काढून कुठून निघावं एकदम म्हणजे असे हे झालते. त्यामुळे JCBने काढायला ठरवलं, पण JCB याला जागा नव्हती, त्याच्यामुळे एवढा पूर्ण एकदम एकदम नाला काढला आहे दिसतो, तुम्ही बघू शकता. हे बघा, तसे व्हिडिओ बघितले होते मी त्याचे, पण आता प्रत्यक्षात बघितलं मी. आणि बघा, हे आमचं भात, हे बघा तुम्हाला दाखवते. खत मारले वडील बोलतात, पण त्याला पाणी नाही आहे. आता शेतकरी काय फक्त वाट बघू शकतो, दुसरं काय करू शकतोय. आणि माझ्या वडिलांकडे काय स्वतःचं पाणी नाही का, ते स्वतः म्हणजे पाणी, आता काही लोकांकडे पाणी सोय आहे म्हणून पाणी भरतात भाताला, तसं माझ्या वडिलांकडे काही सोय नाही. आता ते वरच्यावर आहे सगळं, देवावर सोडून दिले, बाबा तू पडशील तेव्हा ते होईल. आणि हे नंतर लावलं आहे.
आणि नंतर लावले.
खेकड्यांना हातात धरले.
आणि इथे सोयाबीन लावायची होती ह्या वावरामध्ये सोयाबीन लावायची होती.
आपल्या इथं आलती वाट्यावर. कोणत्या वाट्यावर अजून बघा.
तर झालं काय, आता हे जे तुम्हाला बोलले हे नंतर लावले का, तर कारण की एवढ्या जागेमध्ये सोयाबीन लावायची होती, पण पाऊस तेव्हा उघडतच नव्हता.
कोणते आपल्या वाट्यावर.
त्याच्यामुळे मग ते पडत राहण्यापेक्षा त्यांनी इथे एवढं जेवढं रोप पुरलं तेवढं भात लावून दिलं आणि जागा पडत राहिली. मग आता हे सगळं आता हे इकडं पहिल्या सुरुवातीला लावतोय. इकडचं भात बघा, दाखवते तुम्हाला. पण काही म्हणा, गावाला आलं का खूप छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं, प्रसन्न वाटतं. तर तुम्हाला गावाला आल्यावर कसं वाटतं, गावचं वातावरण तुम्हाला कसं वाटतं, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हे बघा किती छान आहे. तर गाईज हे बघा, इथे पण खाली लावलं आहे भात. हे बघा, हे सगळं माझ्या वडिलांनी लावलं आहे. हे एवढं बघू शकता, सुक्कं एकदम. पाण्याची खूप आवश्यकता आहे, पण पाणीच नाही आहे. देवाच्या कृपेने पाऊस पडावा. इकडे पण दाखवते. हे बघा, सगळे भेगा भेगा पडल्यात, म्हणजे तुम्ही विचार करा. आणि भात किती छान आहे, किती मस्त हिरवगार आहे बघा. म्हणजे थोडं थोडं पिवळं पडत चाललंय, का तर त्याला पाणी नाही आहे म्हणून.
इकडे आली का लगेच बदली.
तर हे बघा, साईडने भात पिवळं पडत चाललंय.
सायन्स ऍक्टिव्हिटी बरोबर, सायन्स ऍक्टिव्हिटी.
हे देव करून आणि लवकर पाऊस पडते, जेणेकरून भाताला पाण्याची खूप गरज आहे. जर आपल्याला असं बघून वाटतं तर विचार करा शेतकऱ्याच्या मनाला काय वाटत असेल,
लय जोरात पळतो ना ग. फ्लॅश, तुला फ्लॅश फ्लॅश माहिती का?
की एवढी मेहनत करायची.
आणि फ्लॅशचे दोन भाऊ आहे, सांगू का कोण एक?
तर गाईज हे बघा, आमचं शेत दाखवलं मगाशीच. आता खूप टाईम झाला आहे, आता आम्ही चाललो आहे घरी. ते बघा चाललेत माझे वडील पुढे चाललेत. कुठे गेले? हां, ते बघा गेले पुढे. तर आता मग आमचं म्हणजे माझ्या वडिलांनी भात लावलं. तुम्हाला कसं वाटलं? चांगलंच वाटलं असेल. त्यात म्हणजे वाटायचं काही नाही असं म्हणजे, पण मग कसं भात झालं आहे तर तुम्ही प्रे केला की पाणी लवकर पडला पाहिजे, पाऊस पडला पाहिजे, जेणेकरून भात चांगलं होईल. तर तुम्हाला माझा हा व्लॉग आणि हे दुसरी गोष्ट, बाहेर साईडने बघा पाठीमागून किती भारी नजारा छान वाटतोय. तर तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.